मी नेहमी सांगतो, कोणाच्याही लग्नामध्ये भाजपवाल्यांना बोलवू नका. येतील मस्त श्रीखंड बासुंदी पोळ्या बिळ्या खातील आणि त्याला नवरा बायकोत भांडण लावून दुसऱ्या लग्नात जेवायला जातील. बरं एवढं केलं तरी बरं, नाहीतर त्या पोरीलाच पळून घेऊन जातील. कारण ह्यांचं स्वतःच असं काहीच नाहीये. कोणत्याही लढ्यामध्ये कधीही भाजपा नव्हता. अगदी संयुक्त Maharashtra च्या चळवळीमध्ये सुद्धा भाजप हा सगळ्यात शेवटी आला आणि सत्तावनची निवडणूक झाल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा बाहेर पडला. हे हे जनसंघ, तेव्हा त्यांचा जो राजकीय नाव होतं जनसंघ, यांच्याकडनं आम्ही देशाभिमान शिकायचा, यांच्याकडनं आम्ही Maharashtra चा अभिमान शिकायचा आणि आम्ही आपापसात भांडून ह्यांना सगळं काही बहाल करून टाकायचं, या सगळं विकून टाका, सगळा सत्यानाश करून टाका. अरे आपली मुंबईच्या शिंदड्या उडवल्या जात आहेत, अख्खी मुंबई कोणाच्या घशात घालतायत? कोणाच्या? बघत बसायचं.